दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार. रामनामाची घेऊन आले मी परात, रामनामाची घेऊन आले मी परात, तुम्ही घेता का ठेवू मी हृदयात, तुम्ही घेता का ठेवू हृदयात. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. रामनामाची घेऊन आले मी टोपली, रामनामाची घेऊन आले मी टोपली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. रामनामाच्या भरल्या मी घागरी, रामनामाच्या भरल्या मी घागरी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार.
रामनामाची घेऊन आले मी फुलारी, रामनामाची घेऊन आले मी फुलारी. तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी, तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी, तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. एका जनार्दनी मी केला व्यापार, एका जनार्दनी केला मी व्यापार. अंतकाळी सोडविला भार, अंतकाळी सोडविला भार, अंतकाळी सोडविला भार. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, देते मी उधार. धन्यवाद.